तर गाईज बघू शकता आपण हा साप रिलीज केला आहे. चला गाईज बघा, हा बघू शकता गाईज, हा नाग आहे एकदम बिनविषारी. याच्यात विष कोणता आहे? चला गाईज पण याला सोडू आता. हा चालला, बघू शकता. हां, हा साप आहे. तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आज आम्हाला सापाचे कॉल, साप रेस्क्यूचे कॉल आले होते. ते एक नाही तीन आले होते. तर आम्ही काही कारणास्तव सापाचा शूट जो आहे तो घेऊ नाही शकलो आहे, म्हणजे रेस्क्यू करताना मी अवेलेबल नव्हतो. तर मिलिंद स्वतः गेला होता एकट्याने, त्याने साप पकडले आणि आहे एक सोबत तीन साप आहे, दोन बिनविषारी आहे आणि एक विषारी आहे. तर काही स चला मी आम्ही आता आपण इकडे जंगलात आलेलो आहे, बघू शकता इकडे आपण जंगलात आलेलो आहे. तर इकडे आपल्याला आता हे साप रिलीज करून द्यायचे आहे. तर तुम्हाला एक एक करून आपण साप रिलीज करू, कोणते कोणते साप आहे आणि त्याची जराशी माहिती देतो त्या सापाची. तर चला इथे सोडताय.
हा वो तिकडे मोकळी जागा तिकडे
हां, तर गाईज आपण इथे साप सोडून देऊ. हे इकडे इकडे सोडते.
नाही, तिकडे कचकट इथंच मोकळे तिकडे
तर साप इथं भरपूर आता पावसामुळं भरपूर चिखल वगैरे झाला आहे, तर आपण साप जरासा मोकळ्यात सोडू. चला
डायरेक्ट रस्ताच आहे.
तर हे इथं सोडून देऊ, ही जागा जराशी चांगली दिसत आहे. तर चला इकडे सोडू, दाखवा. तर गाईज आपण पहिले हा मिलिंद, हा साप कोणता आहे?
हा कवडा जातीचा साप आहे.
हा कवड्या जातीचा साप आहे.
हे पाली गिलीचे अंडे गिंडे त्याच्यासाठी घराच्या अंदर येते.
हां, हा तर पाली वगैरेचे अंडे वगैरे किडे माकोडे खासाठी हा साप घरात ह्या दिवसाचा आढळतो.
हम्म.
तर चला आपण पहिले, हा बिनविषारी आहे, याच्यात विष वगैरे काही नाही राहत.
हा बिन पॉयझन
याचं नाव हा कवड्या आहे. तर पहिले आपण याला रिलीज करू. चला याला पहिले रिलीज करू आपण या सापाला. गाईज
निघाली नाही पाहत लवकर, चिकट आहे.
निघून राहिला. तर गाईज साप निघाले तयार नाही आहे, निघाला.
निघला आता.
तर गाईज बघू शकता आपण हा साप रिलीज केला आहे. हा गेला जंगलात चालला गेला. तर गाईज आपण आता सेकंड दुसरा साप रिलीज करू.
दुसरा आपला दिवड, हे गाईस बघू शकता, ही पान दिवड आहे.
पानदिवड.
ही चावते, ही हा पाण्यातला साप आहे. जसा बॉटल खराब असल्यामुळं ते बघू शकता, हे पान दिवड आहे, फटकन चावते,
हे बिन पॉयझनस आहे.
पण पण बिनविषारी आहे. बेडूक वगैरे खासाठी येते, पण बाईट जोरदार राहते, रक्तच काढते, पण बिनविषारी आहे. पहिले आपण याला पण आता रिलीज करून देऊ. चल गाईस बघा, हा गेला, दिसून पण नाही राहिला कुठे गेला तर. तर चला आता आपण दुसरा साप रिलीज करू. दुसरा साप हा विषारी आहे, हा नाग आहे.
नाग आहे.
हा जरासा दूरच सो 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 सोडावा लागते. हा बघू शकता गाईस, हा नाग आहे, एकदम बिनविषारी. याच्यात विष कोणता आहे?
ह्याच्यात न्यूरोटॉक्सिक न्यूरोटॉक्सिक
न्यूरोटॉक्सिक न्यूरोटॉक्सिक विष आहे गाईस, अतिशय घातक विष आहे याच्यात. आणि हा आपल्या भारतातला सगळ्यात विषारी सापापैकी एक आहे. तर गाईज आपण आता याला पण रिलीज करू. तिकडे गेलो माझ्याकडे. तर चला गाईस, पण याला सोडू आता. हा चालला, बघू शकता. हां, हा साप आहे, विषारी आहे. आणि असं हातात कोणी जेव्हा आपल्याजवळ कोणा ट्रेनिंग असेल तेव्हाच सापाला हाताला लावायचा.
पकडायची नाही तर पकडायचं नाही. सोडून दे.
तसं सापने विषारी साप आहे हा. तर गाईस याला सोडून देऊ. हा चालला, याला सोडला आपण, हा गेला. गाईज आपण तिन्ही साप रिलीज केलेले आहे आपण ह्या जंगलात. बघू शकता हे जंगल आहे, इथे आपण तिन्ही साप रिलीज केलेले आहे. जर आपल्या amravati मध्ये कुठे पण साप निघाला तर साप मारायचा नाही गाईस, निसर्गासाठी अति आवश्यक आहे. आणि साप वगैरे निघाला तर मिलिंद झटाल्याचा नंबर मी स्क्रीनवर देऊनच देईल, तर त्याला तुम्ही कॉल करू शकता. तो अवेलेबल नसेल तर आम्ही दुसरं कोणी ॲ प्रोव्हाइड करून देऊ. तर सापाला मारा मारायचा नाही. आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा गाईस. ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.